तुम्ही जेव्हा केव्हा वैद्यकीय किंवा आर्थिक विषयांवरती रील बनवतात, उदाहरणार्थ अमुक अमुक गोष्टीमुळे कॅन्सर बरा होतो, या प्रकारच्या अशा केसेस जर तुम्ही करत असाल तर तुमच्यावरती फेक केस किंवा फेक न्यूज या अंतर्गत FIR सुद्धा होऊ शकते. म्हणूनच IT act आणि भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत तुमच्यावरती FIR दाखल होऊ शकते. प्रेस काउन्सिलिंग आणि फॅक्ट चेकिंग हे दोन गोष्टी तुम्ही रील बनवताना या गोष्टींकडे लक्ष देणं बंधनकारक आहे. म्हणूनच जेव्हा केव्हा तुम्ही कोणती रील बनवत असाल तेव्हा तुम्ही ज्या स्रोताचा वापर करत आहात, म्हणजे ज्या मीडियाचा तुम्ही वापर करून ह्या रील्स बनवत आहात तो स्रोत व्यवस्थित आहे का, जी माहिती तुम्ही पसरवत आहात ती खोटी नाही आहे ना, हे पाहिलं पाहिजे. अदरवाईज फेक न्यूज पब्लिश केल्याबद्दल तुमच्यावरती FIR दाखल होऊ शकते.